एक नाही का होत तरी आता
लय पळत येत लागा. हो, एंट्री घेऊनच, तीनाची एंट्री घेऊनच पोलवर.
कसं होतं?
हो हो.
कबड्डीचे सामने त्वरित चालू करण्यात यावे, कारण की वेळेअभावी या एका दिवसात सामने पूर्ण होणार नाहीत.
ए, गाडी पडे ना.
त्यामुळे कृपया आलेल्या सर्व संघांना विनंती करतो की लवकरात लवकर सामने चालू करावेत, अन्यथा सामने वेळेत पूर्ण होणार नाहीत.
चिंगम आख्यांना वाटल्यात काय बघ ते हाय तोंडात सगळी ते. हो बंट्या, बंट्या का आत पळत होता, तो आत पळत होता तिकडे.
बाहेर आलता परत आत गेला.
एक मिनिट झाला बा.
मैदान क्रमांक एक वर चालू असणारा लहान गट मुली अतिशय सुंदर सामना, बांबोरा वर्सेस पिंपळवाडी, अतिशय छान असा सामना आपल्याला पाहायला मिळतो. मैदान क्रमांक एक वर
आला का?
या ठिकाणी पिंपळवाडीसाठी सुंदर असा चेरप, त्याचबरोबर बांबोऱ्यासाठी सुद्धा सुंदर असा चेरप आपल्याला पाहायला मिळतोय.
दीड मिनिट झालं, दीड.
प्रोत्साहन देणारे सर्व
उन्हाचे एवढं पळायच लागा.
त्यांचे हितचिंतक. मैदान क्रमांक एक कबड्डी लहान गट मुले खेड वर्सेस पिंपळवाडी हा सामना सुरू करावा. त्याचबरोबर मैदान क्रमांक दोन कबड्डी बांबोरा वर्सेस पिंपळवाडी हाही सामना त्वरित चालू करण्यात यावा. बांबोरा वर्सेस पिंपळवाडी. मैदान क्रमांक दोन वर चालू असणारा मोठा गट कबड्डी मुली राशीन आणि खेड अतिशय सुंदर असा सामना आपल्याला पाहायला मैदान क्रमांक दोन वर मुलींचा सामना पाहायला मिळतोय.
दहा चार मिनिटं नाही गावायची. अडीच झाला, अडीच.
डीजे सर, मैदान क्रमांक एक आणि दोन वरचे कबड्डीचे सामने लवकरात लवकर आपण चालू करावे.
आर
मैदान क्रमांक एक आणि दोन वरचे दोन्ही सामने लवकरात लवकर चालू करावे.
हे काय लेडीज नाही आले आउटची. हे पळायला लागा.
पावणे तीन मिनिटं ह्या उडणार तर सोपं नाही लागा. असं पळते बाबा.
ना ना भारताची पोरगी काही
त्याच्या तोंडा बारा वाजले.
कोणाच्या हे सराच्या होय. अय मध्ये नको व्हिडिओ चालू आहे. चार झालं, साडेतीन झाले या. हो पोल्टी ओय कसली कसली दिली राव. हो लय जाग्यावर बिंगते लाग.
हा, थोडस हाईट वाले असल्यामुळे हात लागतो ना. हाईट. हा,
हो जाग्यावर बिंगती लई जात.
लास्ट एक मिनिट राहिला सर, सांगा तिला. हा,
<laughs> बारीक
मैदान क्रमांक एक कबड्डी लहान गट, मैदान क्रमांक एक कबड्डी लहान गट मुले खेड वर्सेस पिंपळवाडी.
नाही
लहान गट मुले खेड वर्सेस पिंपळवाडी मैदान क्रमांक एक वर कबड्डी चालू करण्यात यावी.
सर टाइम
आणि मोठा गट मुले बांबरा वर्सेस पिंपळवाडी, मोठा गट मुले बांबरा वर्सेस पिंपळवाडी.
ही गाव आहे बसल्या.
दहा सेकंद.
या ठिकाणी या बीटस्तरीय स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित असणाऱ्या या बीटचे सन्माननीय विस्तार अधिकारी दादोर साहेब, राशीन केंद्राचे केंद्र.
दहा एकच आउट.